एक्शन आमने आम्ही वाडीवरच्या चुरीचा नवीन व्हिडिओचं शूटिंग सुरू आहे तर जुळे भाऊ वाडीवरचे जुळे भाऊ हा व्हिडिओ येतोय नक्की बघा आला व्हिडिओ चला आलाय बघा बघा ये ये सीन बघा अरे

ऍक्शन अरे बोल ना काय मला तू आवडतेस आय लव यू चाने मन ऍक्शन मला पण तू खूप आवडतोस ऍक्शन उत्तरे शिट्टी का मारतोय ऍक्शन उत्तरे शिट्टी का मारतोय सॉरी सॉरी अच्छी सॉरी सॉरी अच्छी जातो मी आजी माकडा तुला आजी वाटते मी काय झाले म्हणा डॉक्टर पाहिजे काय टोचलं तुम्हाला नाही काय टोचलेलं मी त्या सुई टुचल्यास तू माझ्या डोंगरात अरे मी नाही काय टोचले तू काय काय हे ना माझ्या डोंगरात स्वीट उचल्या अहो काकी की मी नाही काय केलेलं ह्याचा वरडायला लागलाय तुझा घरला जा कुठे याला म्हणत नाही थांब चुकायचं थांब थांब